परवा एक मला कमेंट होती, एका ताईचं असं म्हणणं आहे की त्या ताईला तिच्या सासरचे लोक म्हणजे तिची सासूच, सहसा जास्त घराणे ही सासूचीच असतात बरं का, सासऱ्याचं इतकं काही नसतंच. पण तिची सासू तिनं जर माहेरी फोन केला तर तिच्या नवऱ्याला सांगून म्हणजे एकाचं दोन करून सांगते आणि नवरा बायकोत भांडणं लावते. आणि ती सासू असं म्हणते की तुझ्या आईनं शिकवलं, फोनवर असं शिकवलं म्हणून तू घरात असं करते, आणि वेळोवेळी भाजीला कुठं जास्त टाकलंस, भाजीला मीठच जास्त टाकलं, तिखटच जास्त टाकलं, असं कुठल्या ना कुठल्या क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घरात भांडण काढते. आणि भांडणामध्ये माझ्या आईबापाला पण शिव्या देते, तुझ्या आईबापानं वळण नाही लावलं, तुझ्या आईबापानं हेच शिकवलंय. तर अशा सासा ज्या असतात त्यांना एकच सांगते, तुम्ही आत्ता तिला बोलू शकताय, आत्ता तिचं कुठंतरी ती कमजोर आहे, तिचा नवरा तिला साथ देत नाही, नवरा सगळं तुमचं ऐकतो म्हणून ती आत्ता गप्प आहे. पण उद्या तिचे लेकरं बाळं मोठे झाले तेव्हा तुमचं वय वाढणार आहे, तुम्ही म्हातारे होणार आहेत, त्यावेळेला त्या सुनाच्या मनात इतका तुमच्याविषयी तिरस्कार बसणार आहे ना की ते एकच म्हणल. आणि तुम्हाला वाटत असेल तुमची मुलगी तुम्हाला सांभाळेल, अजिबात नाही. तुम्ही आजारी पडले ना तर तुमची मुलगी बघायला यायला सुद्धा एकच कारण सांगेल, माझ्या पोरांच्या परीक्षा आहेत, माझा नवरा पाठवतच नाही, माझ्या नवऱ्याची ही अडचण आहे, आमचे ही कामं चालू आहेत. आणि आली तरी जास्तीत जास्त दोन दिवस थांबल, ती पण पाहुणी म्हणून. तुमचं हागलेलं मुतलेलं तुमच्या सुनालाच काढावं लागणार आहे, तुमची पोरगी ते करीत कधीच बसणार नाही. म्हणून कधीच कधीच विनाकारण सुनाला त्रास देऊ नका.